आलाय का मंडळी तुमच्या पण कानावरती आवाज मस्त कुरकुरीत बटाटा वड्याचा? अगदी जसा गाड्यावरती भेटतो ना बटाटा वडा, अगदी तसाच बटाटा वडा आज आपण घरी बनवणार आहोत. तुम्हाला सांगते, तुम्ही जर एकदा हा बटाटा वडा एकदा बनवून पाहिला ना तर खात्रीशीर सांगते पुन्हा म्हणून गाड्यावरचा बटाटा वडा तुम्ही आणणार नाहीत. हमखास तुम्ही घरी डेली हा बटाटा वडा आठवड्यातनं 3दा तरी बनवून खाताल, एवढा भन्नाट होतो ना हा. जर बटाटा वडा एकदा बनवला ना तर तुम्ही ह्या बटाटा वड्याचे फॅनच होऊन जाताल. एक नंबर चवीचा बनतो बरं का हा बटाटा वडा, जे की गाड्यावरच्या बटाटा वड्याला सुद्धा फेल करील एवढा भन्नाट होतो ना हा बटाटा वडा. तुम्हाला सांगू शकत नाही काय जबरदस्त झालेला होता ना, आणि खाताना तर एवढी टेस्ट भारी लागत होती ना याची. तुम्ही जर तुमच्या मैत्रिणीला एकदा जर हा बटाटा वडा खाऊ घातला ना, ती पुन्हा तुम्हाला रेसिपी विचारणार की कशी केली सांग की ग प्लीज, मला पण करायची. तर असं ना तुम्हाला प्रत्येकाने विचारलं पाहिजे की बटाटा वडा एवढा कुरकुरीत झालाच कसा, असं तुम्हाला प्रत्येकानेच विचारलं पाहिजे. बटाटा वडा कुरकुरीत करण्यासाठी काय करायचं, जे आपण तळतोय ना बटाटा वड्याचं मिश्रण, त्यात मिश्रण ना व्यवस्थित असं घोटायचं बरं का, अर्धा तास घोटायचं, त्यावेळेसच बटाटा वडा असा कुरकुरीत होतो. तर चांगलं जे बटाटा वड्याचं मिश्रण आहे का ते मिश्रण असं गोल गोल गोळे करायचे छोटे छोटे, आणि जे तळायचं मिश्रण आहे त्याच्यात बुडवायचे आणि मस्त असे खरपूस कलर येईपर्यंत बटाटे वडे तळून घ्यायचे. बघा कसला मस्त कलर आलाय आणि काय कुरकुरीत झाला. तुम्ही कशाबरोबर बी खाओ याला एकच नंबर लागतो. याची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली आहे, तिथून संपूर्ण रेसिपी पहा आणि बटाटा वडा असा बनवून खा. जाता जाता सबस्क्राईब करा तेवढं.